शेतकरी मित्रांनो, आपण संध्याकाळचं ओलीत करतो तर आपल्याला एक लक्ष द्यावं लागेल की आपण ओलीत करत असताना स्प्रिंकलरचं हरभऱ्यासाठी, गव्हासाठी, कोण्याही पिकासाठी असो तर नवजोल चेक करायचे असे बॅटरीच्या फोकसमध्ये नवजल कोणतं घुमत नाही आहे याच्यावर लक्ष द्यायचं. जर नवजल घुमत नसेल तर आपलं तिथं ओलीत नसेल नाही होणार, बरोबर ओलीत नाही होणार आणि तिथं चना पण नाही निघणार. तर हे काळजी घ्यायची शेतकरी मित्रांनो, कारण की याच्यात कचरा लटकत असतो. आपण जेव्हा शीप उचलतो का नाही तेव्हा कचरा लटकत असते, माती येते पायपाच्या टोकाला, त्याच्यात काही काळी कचरा, मातीचे खडे येतात, ते लटकत असतात शेतकरी मित्रांनो. कचरा एकदा का नजर लटकलं की ते आपले तास संपेपर्यंत शिपीचा ते तसंच राहते आणि वलीत नाही होत आणि आपला चना पण नाही निघत मग बरोबर. तर रात्रीचं शिप लावताना हे काळजी घ्यायची. दिवसात आपल्याला दिसते, दुरूनच दिसते कोणतं नोजल घुमते कोणतं नाही. तर सर्वात पहिले पाणी जाऊ द्यायचं, कचरा निघून जाईल मग लावायचं. तरी पाणी गेल्यानंतर कचरा येतेच काही ना काही कोण्या नोजलमध्ये. जर एकदा काही घुमायला लागलं का मग चालू राहते, व्यवस्थित ओलीत होते. तर हे काळजी घ्यायची शेतकरी मित्रांनो, नाहीतर चना मागं पुढं निघते, तिथचं खळगळ पडते मग तिथं नेक्स्ट ओलतामध्ये मग तिथचं ओलीत करायला आपल्याला त्रास जातो. शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी मित्र रात्रीला मोटर देते लावून आणि आवाज आला घुमायला लागले का घुमत आहे म्हणते, तसं नाही करायचं. हे बघा, चेक करणं फार आवश्यक आहे, जेणेकरून ओलीत आपलं चांगलं झालं पाहिजे, कारण की पूर्ण जागा ओलीत झाली पाहिजे. हे बघा, तुम्हाला बॅटरीच्या फोकसमध्ये दिसत असेल, हे बघा नोजल घुमून राहिलं, हे बघा, हे बघा. तर मग आपण म्हणतो इथचं नोजल घुमलंच नाही, मग इथची जागा तशीच राहते, मग ते दुसऱ्या वलताच्या फिरायला आपल्याला ते ओलीत करायला लागते, मग तिथचं चना मागं पुढं निघतो शेतकरी मित्रांनो. बघा, 18च्या 18 नोजल पाहायच्या, जिथले तुम्ही नोजल लावले असेल तिथले. फार महत्त्वाचा भाग आहे या, नाहीतर रात्रभर तसंच राहते आपल्या शिबीच्या टायमिंगपर्यंत. मग सकाळी उठून पाहतो ते तिथचं नोजल आपल्याला न घुमताना दिसते आणि जागा ही कोरडी दिसते. हे बघा, पूर्ण नोजल आपले घुमत आहे शेतकरी मित्रांनो. मला बॅटरीच्या फोकसमध्ये दिसत आहे, तुम्हाला नसन दिसत. हे बघा, तुम्हाला जवळचं दिसते, दूरचं नसन दिसत.
तर ह्या व्हिडिओ कसा वाटला शेतकरी मित्रांनो, नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. शेतकरी मित्रांनो, कमेंट नक्की करा. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.